रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत गोभी मन्चुरियन. हे बघा, आता आपल्याकडे फ्लावर तर बघा जास्त आता थंडीमुळे विकायलाच येत आहे, त्याच्यामुळे इझी इझी मिळणारे हे जे रेसिपी करण्यासाठी जे लागणार आहेत भाज्या वगैरे ते इझी इझी मिळणार आहे. तर आता आपण इथे सुरुवात करूया. इथे बघा मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी बेसन घेतलेलं आहे. इथे बघा आपण गोभी मन्चुरियन किंवा कोबी मन्चुरियन काहीही करत असताना फक्त मैद्याचा वापर करतो, परंतु मी इथे थोडासा बेसनचा देखील वापर केलेला आहे, कारण आपल्या हेल्थसाठी मैदा तितकासा चांगला नाही. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, मीठ आणि चवीनुसार लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून ते त्याची व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, जेणेकरून करून आपण ज्याप्रमाणे भजी करतो त्यापेक्षा जरासं पातळ ते करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. आता इथे मी आपला जो फ्लावर होता तो स्वच्छ धुवून त्याचे व्यवस्थित असे काप करून घेतलेले आहेत. बघा इथे तुम्हाला जे काप केलेले आहेत ते दिसत आहेत. आता ते काप व्यवस्थित असे त्या आपण जे पीठ तयार केलेलं होतं त्यामध्ये टाकून व्यवस्थित असे आपण त्याला बाइंडिंग करायचं आहे. आणि अशा प्रकारे ऑलरेडी मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्या तेलामध्ये एक एक करून सोडायचं आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिटकले जाणार नाहीत. इथे बघा अगदी मंद आचेवर आपण हे तळून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये बेसन टाकलेलं आहे, त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं आपण बारीक गॅसवर तळून घ्यायचं, जेणेकरून ते छान असे कडक होतील. बघा एक तीन ते साडेतीन मिनिटामध्ये मी व्यवस्थित असे ते तळून घेतलेले आहेत. त्याला कलर देखील खूप छान आलेला आहे. बघा असे सुंदर दिसत आहेत. आता आपण मंचुरियन करण्यासाठी जी ग्रेव्ही लागते ती तयार करून घेऊया. इथे मी जरासं तेल टाकून व्यवस्थित गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकली. नंतर जो आपण कांदा कट करून घेतला होता तो देखील त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून टाकलेल्या आहेत, जेणेकरून तो व्यवस्थित असा भाजला जाईल. हा तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये जरासे हिरव्या मिरचीचे तुकडे मी टाकलेले आहेत. नंतर त्यामध्ये गाजर आणि सिमला मिरची हे कट करून घेतलेलं ते देखील टाकून घेतलेलं आहे. ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
इथे बघा ते व्यवस्थित असं मी भाजून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये मी एक साधारण दोन ते अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपण जे ग्रेव्ही करणार आहोत त्यामध्ये टाकण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून त्याची स्लरी तयार केलेली आहे. इकडे आपलं जे गाजर सिमला मिरची टाकलेलं होतं ते देखील व्यवस्थित असं भाजलेलं आहे. त्यामध्ये मी soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो केचप हे टाकलेलं आहे. तुम्हाला बघा इथे हिरवी मिरची देखील आपण वापरलेली आहे आणि जे मंचुरियन तळत असताना देखील आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्या प्रमाणात रेड चिली सॉस टाकायचा आहे कारण तो थोडासा तिखट देखील असतो. आणि इथे मी टोमॅटो केचप वापरत आहे. ते व्यवस्थित असं हलवून घेतलं, याचा बघा कलर देखील खूप छान येतो. आणि जे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली होती ते देखील त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. ते बघा आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. जर तुम्हाला ते जास्त घट्टसर वाटलं तर त्यामध्ये तुम्ही जरासं पाणी देखील टाकून ते ॲडजस्ट करू शकता. असं काही नाही की वरून पाणी वगैरे घालायचं नाही. बघा छान अशी व्यवस्थित आपली तयार झालेली आहे. आता इथे आपण जे मंचुरियन केलेलं होतं ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि त्यावरती जी आपण ग्रेव्ही केलेली होती ती टाकून घ्यायची. तुम्ही डायरेक्टली त्या कढईमध्ये देखील टाकू शकता, परंतु बघा जेवढं आपल्याला खायचं आहे तेवढंच मी ते तयार करून घेते. पूर्ण टाकलं तर ते बघा सॉफ्ट होतं. मग इथे मी एक प्लेट तयार करून दाखवते. बघा इथे जी ग्रेव्ही होती ती टाकून घेतली आणि व्यवस्थित हलवून घेतलं. बघा दिसायला खूप सुरेख दिसतंय, चवीला देखील खूप छान लागतं, त्याचा सुगंध देखील खूप छान येतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.